म्हणजे डायरेक्ट अर्ध्या किमतीत तुम्हाला सध्या दिवाळीच्या दसऱ्याच्या धमाकेदार ऑफर चालू आहे. कलर व्हेरिएशन तुम्ही बघू शकते. सोळाशे रुपयाची सॉफ्ट सिल्क मात्र सातशे पन्नास रुपयाला बसती बघा. कलर व्हेरिएशन बघू शकते ओरिजिनल प्युअर सॉफ्ट सिल्कमध्ये, जे की लवकरात लवकर दुकानात व्हिजिट सुंदर साडी आहे बघा. आणि बघा एकदम अतिशय सुंदर सुंदर कलर पण आहे. एखादी साडी तुमच्या समोर. नमस्कार, द्वारकादास शामकुमारमध्ये आपले स्वागत आहे. ते की आपण काठपदरच्या साड्या, जोडी ऑफरच्या साड्या, त्याचे आपण कलेक्शन बघणार आणि व्हेरायटी बघणार. ते बघू आपण काय काय व्हेरायटी आहे. हे बघा, मुनियार डिझाईनमध्ये, गोल्डन डिझाईनमध्ये आपण मुनियार घेऊन आलो आहे. साडी तुम्ही बघू शकता तुमच्या समोर आहे आणि एकदम अतिशय सुंदर याचे पल्लू मीनाकारीमध्ये दिलेला आहे आणि ऑल ओव्हर साडीला असा गोल्डन बुट्टी येणार आहे आणि बॉर्डरला मुनियाची डिझाईन येणार आहे. एकदम मस्त कापडमध्ये, एकदम सॉफ्ट कापडमध्ये मुनियार पैठणी मात्र तुम्हाला पंधराशे रुपयाची साडी आठशे पन्नास रुपयाला बसणार आहे. ह्याच्यामध्ये कलर वगैरे पण तुम्ही बघू शकते. कलर वगैरे पण एकदम मस्त सुंदर सुंदर कलर आहे. पाच ते सहा कलर असणार याच्यामध्ये. मात्र पंधराशे रुपयाची साडी तुम्हाला आठशे पन्नास रुपयाला मुनियारची साडी भेटणार आहे ऑफरमध्ये. सध्या फुल ऑफर चालू आहे बघा.
काय प्राइस याची?
मात्र पंधराशे रुपयाची साडी आठशे पन्नास रुपयाला मुनियार पैठणीमध्ये.
यार पैठणी.
हे बघा, हे आपण नवीन कलेक्शन घेऊन आलोय, जे की तुम्ही बघताय तुमच्या समोर साडी पेस्टल कलरमध्ये. म्हणजे लोकांची रिक्वायरमेंट होती की पेस्टल कलरमध्ये पण आपल्याला व्हेरायटी छान भेटावं का ते हिशोब धरून पेस्टल कलरमध्ये मीनाकारी डिझाईन्समध्ये आलेले, तक्षशिला पैठणीमध्ये डिझाईन दिलेली आहे आणि एकदम अतिशय सुंदर कापडमध्ये दिलेले आहे, अतिशय उत्तम कापडमध्ये दिलेले आहे. सतराशे रुपयाची साडी मात्र एक हजार पन्नास रुपयाला किमतीला बसणार आहे. पेस्टल कलरमध्ये बघा, एकदम मस्त सुंदर सुंदर कलर्स आहे याच्यामध्ये. चार ते पाच कलर बघायला भेटणार आपल्याला बघा. आणि ह्याच्यामध्ये जरी ह्याचे विपरीत डिझाईन पाहिजे तरी विपरीत डिझाईन पण आहे. विपरीत डिझाईन पण आपल्याला पुढे व्हिडिओमध्ये दाखवून देणार. विपरीत डिझाईनमध्ये पण आहे आणि विपरीत कलेक्शनमध्ये पण आहे. अठराशे रुपयाची साडी मात्र एक हजार पन्नास रुपयाला पेस्टल कलरमध्ये, एकदम अतिशय सुंदर तक्षशिला पॅटर्न आहे.
तक्षशिला आहे.
हां, गोरी तक्षशिला म्हणता याला, नाव याची ओरिजिनल गोरी तक्षशिला पैठणीमध्ये आहे. तुम्ही बघू शकता याची डिझाईन्स वगैरे पण खूप सुंदर आहे.
हे बघा, बनारसी सिल्कमध्ये घेऊन आलो आपण जाळ डिझाईनमध्ये. लोकांना खूप हौस असती की एखादी साडी आपल्याकडे बनारसी पण हवा का, आणि लेडीजला पण खूप म्हणजे एक ॲक्टिव्ह असते, म्हणजे बनारसी साडी आपल्याकडे झालेली नाही आहे, बनारसी साडी घेऊ आपण, ते पण आपण ऑफरमध्ये घेऊन आले. तर दिवाळी दिवाळी दसऱ्याला तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये द्वारकादास शामकुमार एक हजार सत्तर रुपयाला साडी बसणार आहे मात्र. आणि कलर पण बघू शकते, कलर पण तुमच्यासमोर आहे. कलर बघायला गेले तर बघा एकदम अतिशय सुंदर सुंदर पाच कलर आहे त्याच्यामध्ये, अतिशय सुंदर सुंदर कलर आहे बघा. कलर तुमच्यासमोर आहे. अठराशे रुपये एकोणीसशे रुपयाची साडी ऑफरमध्ये एक हजार सत्तर रुपयाला किमतीला बनारसी साडी भेटणार आहे.
एक हजार सत्तर बनारसी साडी जाल डिझाईनमध्ये.
आणि हे सेम ऑफर आहे तळेगाव द्वारकादास शामकुमार दाभाडे ब्रांचमध्ये पण ऑफर चालू आहे आणि चिंचवडच्या शाखेमध्ये आपले हे ऑफर चालू आहे आणि काळेवाडी दुकान झाले तिथे पण ऑफर चालू आहे. कुठल्याही ठिकाणी तुम्हाला गेले तिथे तुम्ही स्क्रीनशॉट काढायला फोटो दाखवा, तुम्हाला तिथे भेटून जाणार हंड्रेड पर्सेंट. प्युअर सॉफ्ट सिल्कमध्ये जे की आपण साडी बघतो आहे, प्युअर हंड्रेड पर्सेंट सॉफ्ट सिल्कमध्ये येते. ऑल ओव्हर साडीला असे डिझाईन्स आलेली आहे पूर्ण आपले बघा, हे आपले गोल्डन जरीमध्ये बघा, सिल्वर जरी गोल्डन जरी मिक्स असणार आहे. जे की ओरिजिनल प्राइस आहे ती मार्केटला सोळाशे रुपये आणि ओरिजिनल सॉफ्ट सिल्क आपल्याला सातशे पन्नास रुपयाला बसते बघा, मात्र सातशे पन्नास रुपयाला. म्हणजे डायरेक्ट अर्ध्या किमतीत तुम्हाला सध्या दिवाळीच्या दसऱ्याच्या धमाकेदार ऑफर चालू आहे. कलर व्हेरिएशन तुम्ही बघू शकते, सोळाशे रुपयाची सॉफ्ट सिल्क मात्र सातशे पन्नास रुपयाला बसते बघा. कलर व्हेरिएशन बघू शकते ओरिजिनल प्युअर सॉफ्ट सिल्कमध्ये, जे की लवकरात लवकर दुकानात व्हिजिट करा द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये आणि हे दिवाळी दसऱ्याच्या ऑफरचा तुम्ही लाभ घ्या.
बघू शकता, खूप सुंदर अशी ही साडी आहे.
मग खूप लोकांना आवडती साडी आहे सना सिल्क म्हणून, जे की हे पण ट्रेंड चालू आहे सना सिल्कचे पण. हे बघा साडी बघत आहे आपण, तुमच्यासमोर साडी आहे आणि एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये ते सना सिल्क म्हणून ओळखून जाते. ओरिजिनल किंमत आहे सना सिल्कची बाराशे रुपये आणि तीच आपल्याला आता दिवाळी दसऱ्याच्या फेस्टिवल ऑफर चालू आहे, ते ऑफरमध्ये मात्र तुम्हाला पाचशे नव्वद रुपयाला तुम्हाला सना सिल्क भेटणार आहे. साडी तुम्ही बघू शकता, साडीची क्वालिटी, साडीमध्ये कलर व्हेरिएशन बघू शकते, एकदम अतिशय सुंदर सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे बघा. आपल्याला पाच ते सहा कलर बघायला बघायला भेटणार आहे, मात्र पाचशे नव्वद रुपयाला किमतीला बसणार आहे बाराशे रुपयाची सना सिल्क.
हे डबल मुनिया म्हणजे थ्री डी मुनियामध्ये आपले दिलेलं आहे. हे पण आता खूप सारे ट्रेंड आहे. साडी तुम्ही बघू शकता तुमच्या समोर आहे. बॉर्डरला सिंगल मुनियार आहे, पण आतमध्ये बघा डॉलर डिझाईन दिलेले आहे. लाइनिंग विथ डॉलर डिझाईनमध्ये मुनियार आलेली आहे, जे की कुठल्याही दुकानात गेले तरी ही तुम्हाला साडी अठराशे दोन हजारच्या खाली साडी नाही भेटणार आहे. आणि तुम्ही ह्याचे पल्लू पण बघू शकता किती सुंदर आहे. आणि जरी तुम्ही ह्याचे ब्लाऊज पाहिले तुम्ही खरं सांगणार की भैया खरंच एवढे किमतीला आपल्याला साडी वाटत नाही. ब्लाऊज बघा किती सुंदर आहे. ओरिजिनल किंमत अठराशे रुपये. तीच आपले द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये आता फेस्टिवल चालू आहे, दिवाळी दसऱ्याचे ऑफर चालू आहे. मात्र आठशे नव्वद रुपयाला किमतीला साडी बसणार आहे. थ्री डी डिझाईनमध्ये मुनियारमध्ये आठशे नव्वद रुपयाला. कलर व्हेरिएशन तुम्ही बघू शकता, तुमच्या समोर आठ चार ते पाच कलर आहे. एकदम अतिशय सुंदर सुंदर कलर आहे, खूप सुंदर कलर आहे. थ्री डी मुनियारमध्ये तुमच्या समोर कलर आहे, सात ते सहा कलर आहे. आणि आपले सध्या पुढे नवरात्रा वगैरे चालू आहे, तुम्हाला कलर आवडेल तो भेटून जाणार. हंड्रेड पर्सेंट तुम्ही व्हिजिट करा आणि हे ऑफरचे फेस्टिवलचे तुम्ही लाभ घ्या. सगळीकडे चालू आहे आता ऑफर, पण जरा आपले काहीतरी वेगळे ऑफर आहे आणि खरे ऑफर आहे. लोकांना फसवायचे फसवायचे आपले काम नाही अजिबात. जे व्हिडिओमध्ये रेट आहे ते दुकानात गेले की तुम्हाला रेटला भेटणार आहे. हे त्रिपल मुनिया लाईनिंगमध्ये जे की लोकांची मधी मधी थोडे थोडे ओप आपले संपले होते, ह्याच्यामध्ये परत रिस्टॉक झाला आपले हा कलर बेबी पिंकमधून कलर. ह्याच्यामध्ये पाच कलर आहे, कलर पण तुम्हाला दाखवून देणार. पाच कलर आहे. ओरिजिनल किंमत याची पंधराशे रुपये. ही त्रिपल मुनियाची ऑफरमध्ये आपल्याला नऊशे पन्नास रुपयाला साडी भेटणार आहे. नऊशे पन्नास रुपयाला बघा, पंधराशे सोळाशे रुपयाची साडी पाच कलर त्रिपल मुनियारमध्ये मात्र नऊशे पन्नास रुपयाला आहे. परत रिस्टोअर झाली आपली साडी त्रिपल मुनियारमध्ये. पाहिजे तो कलर अवेलेबल भेटून जाणार. लवकरात लवकर दुकानात व्हिजिट केले तरी जास्त व्हेरायटी बघायला भेटणार आहे आणि जास्त आपले कलर वगैरेचे ऑप्शन बघायला भेटणार आहे. म्हणून लवकर लवकर दुकानात जा, व्हिजिट करा आणि ऑफरचा तुम्ही लाभ घ्या. एकदम अतिशय सुंदर डिझाईन्समध्ये आलेले बघा, मीनाकारी डिझाईन्समध्ये लायनिंगमध्ये कांजीवरम बॉर्डरमध्ये आलेले पैठणीमध्येही, जे की ओरिजिनल किंमत आहे सोळाशे रुपये. आणि आपल्याला आता दिवाळी दसऱ्याचे ऑफर चालू आहे आणि फेस्टिवल चालू आहे. ऑफरची प्राईज आहे आठशे नव्वद रुपये. बघा कलर तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर कलर आहे. पाच ते सहा कलर बघायला भेटणार आहे मात्र आठशे नव्वद रुपयाला. बघा किती सुंदर कलर आहे. लवकरात लवकर दुकानात व्हिजिट करा आणि हे ऑफरचे तुम्ही लाभ घ्या आणि आपले दिवाळीचे खरेदीचे पैसे वाचा. आणि दिवाळी दसऱ्याचा फेस्टिवल म्हणजे तुम्हाला तिथे जवळ पडते तिथे तुम्ही जाऊन बिनधास्त स्क्रीनशॉट काढून दाखवू शकते, तर तुम्हाला साडी प्रेझेंटली भेटून जाणार आहे.
आठशे नव्वद ना?
मात्र सोळाशे रुपयाची साडी.
मुंगी घणी आहे मग. या बघा, एम्बोस डिझाईन सॉफ्ट सिल्कमध्ये बघा, एम्बोस डिझाईन सॉफ्ट सिल्कमध्ये जे की खूप सारे ट्रेंड आहे आता. ओरिजिनल किंमत आहे एम्बोस डिझाईनची बावीसशे रुपये आणि तीच साडी आपली दिवाळा दिवाळी दसरा ऑफरमध्ये द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये, जसं की सध्या आता धमाकादार ऑफर चालू आहे, धमाकादार फेस्टिवल चालू आहे, ते फेस्टिवल आणि ऑफरमध्ये मात्र एक हजार पन्नास रुपयाला बसणार आहे. बघा साडीचे कलर व्हेरिएशन तुम्ही बघू शकता, एकदम अतिशय सुंदर सुंदर कलर आहे. पाच ते सहा कलर आहे, सगळे पेस्टल कलरमध्ये दिलेले आहे. एकदम खूप सुंदर सुंदर कलर आहे. बावीसशे रुपयाची साडी मात्र एक हजार पन्नास रुपयाला.
सगळे सेमच वाटतात कलर.
लाइनिंगमध्ये जे की खूप सारी ट्रेंड चालू आहे याची. तुम्ही साडी बघू शकता तुमच्या समोर आहे. बघा साडी एकदम अतिशय सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे लोटस पैटर्नीमध्ये. एक मिनिट थांबते का, जे की मीनाकारी लोटस ही साडी ओरिजिनल किंमत आहे मार्केटला चार हजार रुपये. कुठल्याही दुकानात, कुठल्याही तुम्ही दुकानात स्क्रीनशॉट काढून गेल्यानंतर तुम्हाला मार्केटला पस्तीसशे ते चार हजारच्या खाली साडी नाही भेटणार आहे. सिल्वर बॉर्डर प्लस मीनाकारी लोटस आणि लाइनिंग बॉर्डरमध्ये तेच आपले द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये से की आपले दिवाळीचे आणि दसऱ्याचे धमाकादार ऑफर चालू आहे, प्लस फेस्टिवल चालू आहे. ते फेस्टिवलमध्ये मात्र सोळाशे पन्नास रुपयाला किमतीला साडी, सोळाशे नव्वद रुपयाला किमतीला साडीचे कलर व्हेरिएशन तुम्ही बघू शकता. एकदम अतिशय सुंदर सुंदर साडी आहे बघा. आणि बघा एकदम अतिशय सुंदर सुंदर कलर पण आहे. एखादी साडी.